संगळ्या बोले कोण आहे, त्याच जोशात त्याच उत्साहाने परत आलेले आहेत मित्रांनो पोरं धबधब्यासाठी, आहे की नाही? बदबद्यावर आलेले आहेत पोरं आणि पावसाचं entry. India is my country.
All India my brother and sister.
All brothers and sister. तो शादी किससे करेगा? किंग आहे. त्याच उत्साहात त्याच जोशाने दरवर्षी सालाबादाप्रमाणे पब्लिक चेंज आहे फक्त. घेऊन आलेले आमचे राजू शेठ पुन्हा एकदा खेकडा. बबली नाही या वेळेला शिव्या द्यायला. पावसाचा नजारा पाहू शकता तुम्ही, मस्त वातावरण. कुठून? अहो कुठून यावंच लागतंय. जोल्ला जोल्ला हाय कल्ला कल्ला. पाहू शकता वातावरण मित्रांनो. शिव्या, अशा शिव्या तुम्हाला ब्लॉग मध्ये भेटतील मित्रांनो पुढे पुढे. हाट आओ इथून ऊन आलेला आहे.
इंद्रधनुष्य आम्हाला दिसतं रे, इंद्रधनुष्य आमच्या इंद्रधनुष्य आमच्या भेटीला येणार आहे सध्या.
आणि पुन्हा पाऊस जोरात.
गावची फिलिंग घेतोय, बाटली बिटली खांद्यावर घेऊन शेतात चाललाय.
फुल जंगल आणि असे इथे यायचं असेल तर असे फ्लिपफ्लॉप घालून नका येऊ मित्रांनो.
हो.
हा गावातला माणूस असल्याबद्दल त्याला अनुभव आहे. तुम्हाला पण तुम्हाला यायचं असेल तर असे हे पण नका घालून येऊ मिस्त्रीवाले.
आला तरी चालेल.
बिना चपलीचा आला तरी चालेल, पण पडू नका इथं येऊन. पडसाल तर डोकं फुटल.
राजा नको रे.
आपल्याला तिथं जायचं मित्रांनो, धबधबा बदबदा.
राजा पडतील रे फालतू.
जुटा हौसला बदल फैसला.
ए भाई राजा ऐक माझा.
अपशब्दांचा उल्लंघन करताना मित्रांनो.
येताना स्टेट आहे रे, येताना स्टेट आहे.
आम्ही जाताना येतोय, येताना
दोन चार का
रस्ता विसरलो मित्रांनो, आता काय माहिती कुठे आहे रस्ता.
मेन काय माहिती का, स्लिप नाही झाला पाहिजे.
स्लिप नाही झालं पाहिजे मित्रांनो. हा चल शुभम, हे मोठं झाड लागतं नेहमी आपल्याला इथं.
ये हमारा अक्षय है जो हर जगह पर फोटो खींच रहा है.
असं हे पार करावं लागणार मित्रांनो तुम्हाला पण.
दगड आहे, मी तुला सांगतो, गांड मारो नाही तर.
अपशब्दांचा उल्लंघन करू नका मित्रांनो.
दगड आहे, दगड स्लिप होईल पाय. आरामात ये. येईल तो येईल. त्याच्याकडे गावचे दोन शूटर आहेत, तो येईल बरोबर. बरोबर आहे. अंगे आगे शेर आ गया तो कौन लढेगा?
यात पाण्याचा आवाज येतोय मित्रांनो, जवळ आलेलो आहे आपण. हा, दिसते का तुम्हाला तिकडे? नाही दिसत आहे.
हो हो, पाणी.
लॅटरिन का पाणी आहे.
ये बहुत जंगल सफारी वाला नाही दोघेला हम लोग का.
जंगल सफारी, जंगल अमेझॉन.
सर्व्या तुझ्या आरामात ये भावा.
तिकडून वरतून आलेलो आहे मित्रांनो आपण.
नाही, पालीच्या जंगलात आलो आपण.
आलो, पोहोचलो मित्रांनो आपण आता.
पोचलो पोचलो आपण. पाण्याचा प्रेशर जास्त, आरामात या.
पाण्याचा प्रेशर जास्त असल्यामुळे आरामात आहे मित्रांनो.
गांड पाडणार आहे या.
हा, अपशब्दांचा उल्लंघन पुन्हा एकदा झालेला आहे.
हो, आबा बसला बघ. ए, पडला होता, बसला.
हा व्हिडिओ मध्ये आलाय माझा, असाच कॅमेरा होता इकडे.
तेव्हा तिकडं.
पाण्याचा बहाव.
पाण्याचा प्रेशर जास्त आहे.
हळू हळू, आरामात आरामात.
ए, अरे अरे, इथं पाणी.
आमच्या अगोदरच पोहोचलो होते मित्रांनो आणि पोहोच बघा त्याची, असा नाही असा धबधबा आहे.
फायनली डेस्टिनेशन पे पोहोच गए आपण. ए, लवड्या पटकन उडी मार.
परतीचा प्रवास मित्रांनो, पुन्हा रिटर्न जाताना आपापल्या घरी. इथून चला, इथून. मित्रांनो, भिजून वगैरे आता झालेलं आहे, मस्त पाण्यात खेळलोय, आता चाललोय आपण वातावरणात. पिऊत की आरामात. येतोय तो आरामात. असं वातावरण आहे मित्रांनो, एकदम शांतीचं.
शुभ्या आला.
आपापले चड्डे आणि शर्ट आपापल्या घेऊन या प्रत्येकाने. हरवल्यावर सांगायचं नाही की माझी वस्तू चोरीला गेली. हे आरामात आरामात आरामात. वातावरण अंगसी राते सुलंगसी इला या या या. फायनली आलेलो बाहेर.
फार्म हाऊस मध्ये एंट्री केलेली आहे मित्रांनो. एंट्री करता करताच मैत्री झालेली आहे इथे.
मित्र.
मित्र प्रेम, मित्र परिवार.
अरे बापरे.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपण त्याच फार्म हाऊसला आलेलो आहोत.
कसं वाटतं एक्सपिरियन्स?
कसं वाटतंय तुला उलट्या करून? खूप छान.
पोट एकदम मोकळं वाटतंय.
मोकळं वाटतंय. जेवला नाही भाऊ, सकाळपासून नाश्ता केलेला, ते पण पलटी केलेला आहे. आता पोट पूर्ण मोकळं मोकळं आहे. आम्ही तरी चायनीज खाल्ले. कुत्रा बघा कसा पळतो सुसाट. सोसाटाचा वारा. हे कुठलं झाड आहे मित्रांनो, तुम्ही सांगा. आंब्याचंच आहे. नाही नाही, हा मग घेऊन या. फणस. आंब्याचं वण आहे मित्रांनो हे. पेरू. हा. हा. आम्ही आलोत म्हणून नवीन पाणी भरण्यात येतं इथं. फुल फ्रेश आहे का तुमच्याकडे असं फ्रेश पाणी मित्रांनो? मस्त नदी आहे.
अरे उडी मारली तर पोहायचं ते त्याच्यात पोहू शकतो, त्याच्यात थोडंसं. मला येत नाही.
सिस्टमॅटिक नदी बनवलेली आहे. तलाव आहे, तलाव, सॉरी मित्रांनो, नदी तलाव. इकडचं पाणी तिकडे जाण्यासाठी ऑप्शन आहे.
मोठं आहे.
माशा पळापळ.
हम्म, अशीच आहेत.
फणस तोडणार आहे आता मित्रांनो. रात्रभर थंड पाणी आणि मिरिंडा पिऊन सर्दी झालेली आहे. कुठे काठी? कुठे काठी?
असे फणस तोडलेले आहेत आणि हे पोरीसारखं पोरीच्या रूपात आलेले आहेत. आणि आज सर्वात जास्त मोठा कोण है वो, कोण है, कहा से वो आया, सारे दिशाओं में आहेत थोडे छोटे मोठे.